Ovee's kitchen या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण लसूण अगदी जादुई पद्धतीने सोलणार आहोत. लसूण सोलायचा तर सगळ्यांनाच खूप जास्त कंटाळा येतो आणि लसूण सोलताना नखंसुद्धा खूप जास्त दुखून येतात. अगदी जादुई पद्धत आहे. अगदी 5 मिनिटात तुम्ही भरपूर असा लसूण सोलू शकता, नखांचा वगैरे वापर न करता. अगदी सोपी ट्रिक आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी छोट्यातला छोटा लसूण असला ना तरी या ट्रिकने आपण सोलून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि छानशी एखादी कमेंटसुद्धा करा. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक 4 ते 5 टिप्स दाखवणार आहे. खूप जास्त उपयोगी अशा टिप्स आहेत. तर बघा, घरामध्ये आपण कोणतंही पॅकेट वगैरे फोडतो आणि ते अर्धं यूज करतो आणि अर्धं तसंच ठेवतो. मग ऐन वेळेला आपल्याला क्लिप किंवा रबरसुद्धा भेटत नाही. तर त्याऐवजी बघा, व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने तुम्ही जर हे पॅकेट पॅक केलं ना तर अगदी पटकनी पॅकसुद्धा होतं. अजिबातच त्यामध्ये हवा वगैरे जात नाही, कोणतीही वस्तू सादळत नाही किंवा मग त्यातून बाहेर सांडतसुद्धा नाही. बघा, अगदीच पटकनी काही एका मिनटात आपण हे पॅकेट जे आहे ना ते पॅक केलेलं आहे. 1 मिनटंसुद्धा लागलेला नाही आणि अगदी व्यवस्थित असं हे पॅकेट पॅक केलेलं आहे. डाळीचं पॅकेट असो किंवा मग खायची कोणतीही गोष्ट असू दे, तुम्ही त्याने अशा पद्धतीने हे पॅक करू शकता. तरी ते बघा किती व्यवस्थित असं पॅक झालेलं आहे ना, अजिबातच सांडणार नाही, सादळणार नाही, यामध्ये हवा वगैरे सुद्धा जाणार नाही. खूप जास्त उपयोगी टिप्स आहे. ही जर टिप्स तुम्हाला आवडली तर तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा आणि चॅनलला अजूनही लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या टिप्सकडे वळूयात. घरामध्ये कधीकधी आपण जास्तीच्या मिरच्या वगैरे आणतो आणि मिरच्या नेहमी देठाकडच्या साईडने खूप जास्त सडल्या जातात जर पिशवीमध्ये ठेवल्या तर. आता मिरच्या अगदी 1 ते 1.5 महिना आरामात टिकतील अशी मी इथे तुम्हाला टिप्स आणि ट्रिक सांगणार आहे. बघा, मिरच्या आपल्याला अशा पद्धतीने देठं काढून घ्यायची आहेत मिरच्यांची. जर तुम्ही अशा पद्धतीने मिरच्यांची देठं काढली ना तर मिरच्या तुमच्या 1 ते 1.5 महिना आरामात टिकतील. जर डब्यातमध्ये नाही ठेवल्या, पिशवीत ठेवल्या देठं काढून तरीसुद्धा मिरच्या अगदी आरामात 1 ते 1.5 महिना टिकल्या जातात. त्यामुळे नक्कीच एकदा टिप्स फॉलो करा, कारण की जर कमी मिरच्या आणल्या ना तर त्या आरामात 8 दिवस टिकतातच, पण जर जास्तीच्या मिरच्या आपण आणल्या ना तर मग खूप दिवस टिकत नाही, खराब होतात आणि शक्यतो देठाकडचा भाग लवकर खराब होतो मिरच्यांचा आणि मग मिरच्या सडल्या जातात. जर तुम्ही अशा पद्धतीने मिरच्या निसून ठेवल्या ना तर अजिबातच मिरच्या सडणार वगैरे नाही आणि खूप दिवस टिकणारसुद्धा. कधीकधी मार्केटमध्ये मिरच्या ह्या स्वस्त होतात, मग त्या टायमाला तुम्ही अशा पद्धतीने जास्तीच्या मिरच्या आणून स्टोअर करू शकता.
आणि अगदी आरामात 1.5 ते 2 महिने मिरच्या तुमच्या टिकू शकतात. खूप जास्त उपयोगी टिप्स आहे, त्यामुळे नक्कीच एकदा फॉलो करून बघा. तर चला थोडाही वेळ न घालवता पुढच्या टिप्सकडे वळूयात. आता ही जी पुढची टिप्स आहे ना ही सुद्धा खूप जास्त उपयोगी आहे आणि सगळ्याच महिलांच्या कामी येणारी टिप्स आहे. कारण की घरामध्ये कांदे तर सगळ्यांच्याच असतात. कधीकधी आपण मोठ्या कॅरेटमध्ये कांदे ठेवतो किंवा मग चाळणीमध्ये वगैरे कांदे ठेवतो आणि कांदे सडतातसुद्धा खूप दिवसाचे झाले तर. आता कांदे अजिबातच सडू वगैरे नाही किंवा मग खराब वगैरे होणार नाही याची काळजी आपण घेणार आहोत बघा. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, एक न्यूजपेपर घ्यायचा आहे. न्यूजपेपरचे अशा पद्धतीने तुम्हाला गोळे करून घ्यायचे आहेत बघा. जितक्या क्वांटिटीमध्ये कांदे आहेत ना तितकं तुम्ही न्यूजपेपर घ्या. जर खूप मोठ्या कॅरेटमध्ये कांदे ठेवले असतील ना तर एक 20 ते 25 तुम्ही गोळे अशा पद्धतीने करून घ्या. तर बघा व्हिडिओत दाखवते ना त्या पद्धतीने एक गोळे करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने कांद्याच्या मध्ये तुम्हाला हे गोळे ठेवून द्यायचे आहेत. यामुळे जे कांदे आपले जे सडणार आहेत ना ते अजिबातच सडणार नाही. जर थोडे जरी ओलसर झाले ना कांद्याचं खालच्या बाजूचं देठ तरी हा जो कागद आहे ना तो त्याचा ओलावा शोषून घेतो आणि अजिबातच दुसऱ्या कांद्याला त्याचा ओलावा लागत नाही. अगदी उपयोगी टिप्स आहे, तुम्ही फॉलो करू शकता. आपण गोणीमध्ये सुद्धा कांदे ठेवतो किंवा मग घरामध्ये किचन खाली पसरून वगैरे कांदे ठेवतो, त्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा पद्धतीचे गोळे करून ठेवा. बघा तुम्हाला नक्कीच या टिप्सचा उपयोग होणार आहे. कारण की मी सुद्धा खूप वर्षापासून अशा पद्धतीने कांदे ठेवते आणि अजिबातच कांदे कितीही महिने ठेवले ना तरीसुद्धा सडत वगैरे नाही, जसून तसे राहतात. तर ही सुद्धा टिप्स आवडली असेल तर नक्कीच चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. तर आता बघा इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. खूपदा काय होतं ऐनवेळीला मिक्सरच्या भांड्याची धारसुद्धा जाते आणि ऐनवेळेला आपल्याला बाहेर जाता येत नाही, मिक्सरला धार वगैरे लावायला वेळ लागतो किंवा मग दुकानामध्ये जायलासुद्धा कधीकधी वेळ भेटत नाही. तर तुम्ही घरच्या घरी अगदी तात्पुरती धार कशी लावायची हे तुम्हाला सांगणार आहे मी. अगदी छान धार लागते, तुम्ही खोबरं वगैरे काही वाटलं ना तरीसुद्धा अगदी व्यवस्थित असं वाटलं जातं. तर बघा त्यासाठी आपल्याला इथे काय घ्यायचं आहे, गोळ्यांचं पाकिट घ्यायचं आहे. घरामध्ये कोणतंही संपलेलं एक्सपायर झालेलं गोळ्यांचं तुम्ही पाकिट इथे घेऊ शकता. तर बघा कोणतंही पाकिट असलं तरी चालेल. आता इथे मी तुम्हाला दोन पद्धतीची पाकिटं दाखवलेली आहेत, यापैकी कोणतंही असलं ना तरीसुद्धा चालणार आहे किंवा मग यापेक्षा दुसरं कोणतंही असलं ना तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा पाकिटाचे आपल्याला अशा पद्धतीने कैचीने तुकडे करून घ्यायचे आहेत. जास्तसुद्धा बारीक वगैरे तुकडे करायचे नाही आहेत, मोठे मोठेच इथे तुकडे करून घ्यायचे आहेत बघा.
ही टिप्स नक्कीच तुम्हा सगळ्या महिलांना कामी येणार आहे आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसुद्धा शेअर करा किंवा तुमचे जे रिलेटिव्ह आहेत त्यांनासुद्धा तुम्ही शेअर करा, त्यांनासुद्धा खूप जास्त उपयोगी पडणारी ही टिप्स आहे. कारण की ऐनवेळीला कधीकधी टाईम नसतो, घाई गडबडीत वाटण वगैरे वाटायचं असतं आणि मग मिक्सरची धार वगैरेसुद्धा जाते भांड्याची. त्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने अगदी झटपट मिक्सरला धार लावू शकता. तर बघा, अशा पद्धतीने हे तुकडे यामध्ये टाकायचं आहे आणि छान अशी मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे हे तुकडे, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला छान अशी धार लागली जाते. ही सुद्धा टिप्स आवडली असेल तर चॅनलला नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. तर चला, थोडाही वेळ न घालवता लगेच पुढच्या टिप्सकडे वळूयात. घरामध्ये आपल्याकडे रिकामा बॉक्स वगैरे असतो, हेडफोनचा असो किंवा मोबाईलचा असो. आता तो बॉक्स कचऱ्याच्या भांड्यामध्ये किंवा कचऱ्याच्या डब्यामध्ये न टाकता याचा अगदी उपयोगी, अगदी महत्त्वाची मी तुम्हाला याची टिप्स सांगणार आहे. खूप जास्त उपयोगी अशी टिप्स आहे. अजिबातच हा कचऱ्याच्या डब्यात हा बॉक्स टाकून देऊ नका. तर बघा, घरामध्ये अशा पद्धतीचे महत्त्वाचे कार्ड्स असतात, ATM card, Aadhaar card, PAN card किंवा मग दुसरे क्रेडिट कार्ड वगैरे असतात. ऐनवेळीला आपण इथं तिथं हे क्रेडिट कार्ड किंवा आधार कार्ड एकीकडे, क्रेडिट कार्ड एकीकडे असे ठेवतो आणि मग ते ज्यावेळेस आपल्याला लागणार आहे ना त्यावेळेस सापडत नाही. त्यावेळेस बघा, अशा पद्धतीने तुम्ही या बॉक्समध्ये हे कार्ड जे आहेत ना ते ठेवू शकता आणि हे कार्ड अगदी व्यवस्थित यामध्ये राहतात. ऐन वेळेला तुम्हाला कोणतंही कार्ड पाहिजे असेल ना तर अगदी तुम्ही सहज या बॉक्समध्ये काढून घेऊ शकता. खूप जास्त उपयोगी टिप्स आहे ही सुद्धा, त्यामुळे नक्कीच एकदा तुम्ही फॉलो करून बघा, तुम्हाला खूप जास्त याचा फायदा होणार आहे. तर बघा, पुढच्या टिप्सकडे येऊयात. खूपदा घरामध्ये आपण कोणतीही वस्तू गाळतो किंवा मग गाळताना अशा पद्धतीने बघा एक हात गुंतला जातो गाळण पकडण्यासाठी. अशा पद्धतीने जर मोठं भांडं असेल ना थोडंसं तर गाळण निसटली जाते त्यामधून आणि जे आपण गाळलेलं आहे ना ते परत पूर्ण भांड्यामध्ये पडलं जातं. आता अजिबातच हात वगैरे एक गुंतणार नाही, त्यामध्ये मी तुम्हाला एक टिप्स सांगणार आहे. बघा, काटा चमचा घ्यायचा आहे आणि पुढचं जे गाळणीचं टोक असतं ना त्याला हा काटा चमचा अडकवायचा आहे. आता कितीही हललं किंवा मग कितीही विस्कटलं ना तरीसुद्धा ही गाळण भांड्यामध्ये पडणार नाही आणि तुमचा हातसुद्धा गुंतणार नाही गाळण पकडण्यासाठी. आणि तुम्ही अगदी सहज कोणतीही वस्तू, कोणतेही दूध वगैरे, चहा वगैरे किंवा मग काहीही गाळायचं असेल ना, तूप वगैरे, तर तुम्ही अगदी सहज पद्धतीने ही गाळू शकता. तरी ते पाहू शकता, अगदी व्यवस्थित असं तुम्ही गाळणीने गाळू शकता आणि अजिबातच भांड्यामध्ये गाळण पडणार नाही आणि पुन्हा पुन्हा आपल्याला गाळायलासुद्धा लागणार नाही जर अशी टिप्स तुम्ही वापरली तर. तर चला, थोडाही वेळ न घालवता लगेच पुढच्या टिप्सकडे येऊयात. आपली जी महत्त्वाची जी टिप्स आहे ना लसूण सोलण्याची, तीसुद्धा इथे मी तुम्हाला सांगणार आहे. तीसुद्धा खूप जास्त उपयोगी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
तर बघा, घरामध्ये कधी कधी काय होतं, बाथरूममध्ये किंवा मग किचन खाली किंवा मग बुटामध्ये वगैरे घाणेरडा वास येतो. त्यासाठी अजिबातच उबट वगैरे वास येणार नाही यासाठी तुम्हाला मी टिप्स सांगणार आहे. आता घरामध्ये आपल्या कधीकधी संपलेला अशा पद्धतीने साबण असतो आणि तो वापरत येत नाही पुन्हा पुन्हा, कारण की साबण खूप जास्त छोटा होऊन जातो आणि मग तो आपण टाकून देतो. आता तो अजिबातच टाकून न देता त्याचा अशा पद्धतीने एका पेपरवरती छोटे छोटे तुकडे करायचे आहे आणि त्यावरती आपल्याला घरात कोणताही एक्सपायर झालेला सेंट किंवा मग जो तुम्ही वापरताय ना तो सेंट तुम्ही वापरला ना तरीसुद्धा चालणार आहे. त्या सेंट थोडासा साबणावरती मारून घ्यायचा आहे बघा आणि याची आपल्याला पुडी करायची आहे. आता ही पुडी तुम्ही घरामध्ये कुठेही ठेवली ना तरीसुद्धा छान असा सुगंध याचा सुटतो किंवा मग बाथरूममध्ये ठेवा. संध्याकाळी आपण शूज वगैरे काढतो बाहेरून आल्यावरती, त्या शूजमध्ये जरी तुम्ही ठेवले ना तरी शूजचा उबट वगैरे वास येत नाही. त्यामुळे नक्कीच एकदा ही टिप्स फॉलो करून बघा, खूप जास्त कामी येणारी आहे आणि आपला साबणसुद्धा अगदी उपयोगी पडणार आहे, अजिबातच वाया वगैरे जाणार नाही किंवा टाकून द्यायची गरजसुद्धा पडणार नाही. तर चला थोडाही वेळ न घालवता आपल्या पुढच्या आणि महत्त्वाच्या टिप्सकडे वळूयात. तर बघा, आता आपली पुढची टिप्स आहे लसूण सोलण्याची. खूप जास्त लसूण सोलायला तर सगळ्यांनाच त्रास होतो, नखं दुखतात किंवा मग जर खूप छोटा छोटा लसूण असेल ना तर वेळसुद्धा खूप जास्त लागतो. तर ऐनवेळी किंवा मग खूप जास्त तुम्हाला लसूण सोलायचा असेल, मोठा कार्यक्रम असेल, त्यासाठीसुद्धा आपल्याला भरपूर प्रमाणात लसूण सोलावा लागतो. तर अगदी झटपट लसूण कसं सोलायचा, नखं वगैरे घाण होणार नाही. तर बघा, त्यासाठी आपल्याला अगोदर लसूण थोडासा मोकळा करून घ्यायचा आहे हाताने. तर इथे पाहू शकता व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने लसूण मोकळा करून घ्या. व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा जरी आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, पेनाचं टोपण घ्यायचं आहे आणि पेनाच्या टोपणनी आपल्याला पुढचा जो शेंडा आहे ना तो अशा पद्धतीने मोकळा करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता इथे मी जवळून दाखवते थोडंसं. फक्त पेनाचं जे टोक आहे ना पुढचं पेनाच्या टोपणाचं, त्याने फक्त थोडंसं आपल्याला हे रिकामं करून घ्यायचं आहे. अगदी पटकन लसूण सोलला जातो, जे नखं आहेत ना त्याचासुद्धा वापर करायला लागत नाही. तर बघा, इथे मी छोटी कांडीसुद्धा तुम्हाला सोलून दाखवते. तर पाहू शकता इथे पुन्हा मी कांडी सोलून दाखवते तुम्हाला. अगदी पटकनी सोलली जाते, अजिबातच वेळ वगैरे लागत नाही आणि नखंसुद्धा खराब होत नाही. नखांना आपण कधी कधी नेलपेंट लावतो, नखं वाढवतो आणि मग कधी कधी खराबसुद्धा होतात ती, किंवा मग कधी कधी नखं वगैरे कापलेली असतात आपली आणि मग लसूण सोलायला जमत नाही. तसं तर आपण जमिनीवरतीसुद्धा लसूण हे करून सोलू शकतो, पण ही सुद्धा टिप्स अगदी उपयोगी आहे आणि या टिप्सने सुद्धा तुम्ही लसूण सोलू शकता.
तर पाहू शकता किती व्यवस्थित असा लसूण सोलला जातो ना. नक्कीच एकदा ह्या पद्धतीने लसूण सोलून बघा आणि अजिबातच वेळ वगैरे लागत नाही, कंटाळा येत नाही. अशा वेगवेगळ्या पद्धतीने लसूण सोलला ना तर लसूण सोलायला मज्जासुद्धा तेवढीच येते. त्यामुळे एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की माझ्या अशाच नवनवीन व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओला जर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब केलं ना तर माझा हा व्हिडिओ तुम्हाला लगेच येईल. तर बघा हा सुद्धा लसूण छान सोलून झालेला आहे. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा याचा खूप जास्त उपयोग होणार आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. भेटूया आपण पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.